नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या पी या व्हिडिओमध्ये कांदा पिकांमधील तणनाशक विषयी माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, या चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, तर आकारचे तणनाशक कोणते आहे ह्याच्याविषयी माहिती घेऊ. तर कांदा पिकामध्ये प्रमुख येणारे तण कोणकोणते? तर मित्रांनो, लहान दुधी, समघास, गोखरू, हराळी, गवत, वाघनखी यासारखे अनेक तण आहेत. आणि आणि उगवणी उगवणीपूर्व कांदा तणनाशक वापर कोणतं वापरू शकता? पिळी मेथिली मेथिलीन अडोतीस पॉईंट सात सी एस याचा डोस एकरी सातशे मिली. मित्रांनो, याचा डोस एकरी सातशे मिली वापरायचा आहे. कालावधी रोपे लागवडीनंतर तीन दिवसांनी मित्रांनो याची फवारणी करून घ्यायची आहे. आपण जेव्हा कांदाचे रोप लागवड करतो तेव्हा आपण सऱ्या काढून जेव्हा लागवड करतो त्याच्या तीन दिवसानंतर ह्याला तुम्हाला लावायचं आहे. जेव्हा तुमचे तण बारीक बारीक असेल तेव्हा ते लावून घ्यायचं आहे. कांदा तणनाशक फवारून घ्यायचं आहे. याचा फायदा फवारणीनंतर मित्रांनो तुम्हाला पंचेचाळीस दिवसांनी तुम्हाला दिसून येईल आणि चांगल्या प्रकारे. आणि मित्रांनो, मार्केटमध्ये कोणकोणत्या प्रकारचे तणनाशक आहेत त्याच्याविषयी पण माहिती घेऊ. कंप व्यापारी कोणकोणते आहेत, कंपनी आणि त्याची किंमत काय काय आपण त्याच्याविषयी माहिती घेऊ. दोस्त सुपर हे एक यू पी एल कंपनीचं आहे तणनाशक आहे, त्याची किंमत आहे पाचशे एकोणपन्नास रुपये. धनुटॉट धनु धनु टॉप सुपर नावाचं एक आहे, ते धनुका कंपनीचं आहे, त्याची किंमत आहे पाचशे नऊ. आणि पाणीडा ग्रॅड टाटा रॉलिस तीनशे पन्नास मिली याची किंमत आहे याची किंमत आहे तुम्हाला चारशे वीस रुपये. असे हे तणनाशक आहेत, हे वेगवेगळ्या कंपनीचे आणि टॉपचे तणनाशक आहेत मित्रांनो. तसेच मित्रांनो, तुम्ही जर फवारणी करताना त्याच्या अगोदर तुम्ही काय काय काळजी घेतली पाहिजे. फवारणी करताना जमिनीत हलका ओलावा असणे गरजेचं आहे मित्रांनो. अशा प्रकारे तुम्ही मित्रांनो असा हलका ओलावा असणे गरजेचं आहे. तणनाशकामध्ये कीटकनाशक किंवा बुरशीनाशक तुम्हाला मिसळायचं नाही. तसेच मित्रांनो, एक अजून एक तणनाशक आहे ऑक्सिफ्लुरोफेन तेवीस पॉईंट पाच ई सी, हे पंधरा मिलीप्रमाणे तुम्हाला तुम्हाला वापरायचं आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनल जर तुम्ही नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि धन्यवाद.